तुम्ही देखील परतूर असेल, अंबड असेल या ठिकाणी दौरे करतायत, या ठिकाणी कॉर्नर बैठका घेताय, कसा प्रतिसाद मिळतो आणि रिस्पॉन्स काय लोकांचा?
नाही, आता बघा, प्रतिसाद कसा मिळतो तर प्रतिसाद चांगला, उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे. लोक मतपेटीपर्यंत नेण्याची जबाबदारी आमची, आत गेल्यावर काय करतील काय माहीत नाही, परंतु प्रतिसाद तर उत्तम आहे, आज तरी उत्तम आहे.
भाजपने आता स्वबळावर जाण्याची भूमिका घेतलेली आहे. आगामी निवडणूक आम्ही स्वबळावर लढू आणि जिंकू असं भाजपकडून सांगण्यात येत आहे.
हा, अलीकडच्या काळामध्ये त्यांचे जे वक्तव्य या लागले नेत्यांचे, त्याहून तरी त्यांचा ठाम निर्णय झालेला असं वाटतं. ठीक आहे, त्यांना शुभेच्छा आमच्या, परंतु कोणालाही कमी लेखण्याची त्यांनी चूक करू नये असं माझं मत आहे.
तुम्ही यापूर्वी भाजपला प्रस्ताव दिला होता युतीचा, मात्र तुम्ही प्रस्ताव स्वीकारला नाही. आता ते जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, जालना महापालिका असेल, या निवडणुका स्वबळावर लढण्याची भाषा करताय, म्हणजे यात काही ना काही संघर्ष होण्याची शक्यता आहे भविष्यात.
नाही, संघर्ष काय होईल, ज्याचं बहुमत असेल त्याची सत्ता होईल, ज्याचं बहुमत येईल त्याची सत्ता होईल. आम्ही सांगतो आमचं बहुमत होईल, ते सांगतात त्यांचं बहुमत येईल, ठीक आहे, ज्यांचं येईल त्यांचं लोकशाहीमध्ये मान्य राहील, त्यांचं आलं यशाचं तर आम्हाला ते मान्य राहील, आमचं आलं तर आमचं त्यांनी मान्य करावं.
मध्यंतरी तुम्ही मध्यंतरी तुम्ही असं म्हटलं होतं की जर भाजपने युती केली नाही तर टांगापलटी गुन्हे फरार करू. आता भूमिका तीच असणार का तुम्ही बदलणार भूमिका?
नाही नाही, शंभर टक्के युती नाही केलं तर टांगापलटी करायला आम्ही किती तयार आहेत, शंभर टक्के. आमची ताकद आहे जिल्ह्यामध्ये, आम्हाला मानणारा वर्ग आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे, शिवसेना प्रमुखाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आहे, लाडक्या बहिणी आमच्यासोबत आहेत. तेव्हा मला वाटत नाही की काही चिंता आम्हाला पक्ष म्हणून काही चिंता आहे.
लाडक्या बहिणी महायुतीसोबत आहे का शिवसेनेसोबत आहे?
लाडक्या बहिणी एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहेत.
म्हणजे याचा शिंदे गटाला फायदा होईल आणि भाजपला कुठेतरी नुकसान होईल.
अर्थातच शंभर टक्के शंभर टक्के फायदा शिवसेनेला होईल.
अर्जुन खोतकरांनी समजून घ्यायला पाहिजे असं दानवे म्हणतात. तर दानवे आणि लोणीकर युतीमुळे अनेकांच्या झोपा उडाल्या आहेत, लोक खडबडून जागे होत आहेत, झोपा लागत नाही असं लोणीकर म्हणतात.
दोघांचे दोन पक्ष होते का? एकच पक्ष होता? मग दोघांचे पक्ष कोणते होते?
भाजप
भाजपच आहे ना. मग एकत्र आले तर त्याला नवल काय, ते एकच होते ना पहिल्यापासून.
पण मध्यंतरी अबोला होता.
मला आम्हाला आमच्या झोप झोपा ओढायचा काय कोणाचा ओढायला आहे? त्यांच्या झोपा ओढाय असेल ते तेच त्यांच्या झोपा एकमेकाच्या ओढवतात, आम्हाला काही घेणं देणं नाही त्यांच्याहून. एक आले आम्हाला आनंद आहे, एक आले आम्हाला निश्चितपणे कोणीही एक यावं असा आनंद आम्हाला आहे. परंतु हे अगोदर झालं असतं तर बरं झालं असतं. आता लोकसभेचा जिल्हा घटक होतो, परतूर मंठा अंबड घनसावंगी जालन्यामध्ये येणार आहे, परभणी तिकडचं कटणार आहे, इकडचं संभाजीनगर कटणार आहे, सिल्लोड कटणार आहे. त्यामुळे परतूर मंठा घनसावंगी अंबड येतात, कदाचित त्याची पायाभरणी असेल.
भविष्यात हा त्यांचा जो काही मैत्रीचा प्रस्ताव किंवा जी मैत्री आहे ती अबाधित राहील असं वाटतं का परत दुरावले जातील?
आता काय दोघांनी मनातून ठरलं असेल तर हा म्हणजे या बापा थोडीच येते.
पण ते म्हणतात की आमची मैत्री अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र सारखी.
धर्मेंद्र सारखे
हा, पण ते वेळ वापरायसारखी असू नये, बाकी काय नाही. माझं मत असं चांगले आनंद आहे आम्हाला. अमिताभ बच्चन धर्मेंद्र सारखे असल्याचा आनंद आहे आम्हाला.
तुमच्या शुभेच्छा आहेत.
आमच्या शुभेच्छा आहेत.
ते ते म्हणतात की युती करण्यासाठी आमची तयारी आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आम्ही युतीसाठी बसणार आहोत, असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं.
नाही, अशी भूमिका असेल तर त्या भूमिकेचं स्वागत आहे त्यांच्या. यावर त्यांनी बसावं आमच्याकडं आणि युतीच्या बाबतीमध्ये बोलणी करावी. ते वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी विचार केला पाहिजे या सर्व गोष्टीचा.
आम्ही युतीचा प्रस्ताव देऊ, मात्र भाजपाचा झेंडाच महापालिकेवर फडकेल.
बरोबर. आता हे आम्ही मी कोण ठरवणार आणि ते कोण ठरवणार आहे, ही जनता ठरवेल ना. झेंडा कोणाचा फडकवायचा ही जनता ठरवेल. आणि माझा माझ्या जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे. मी जे केलं या वर्षभरामध्ये पाचशे कोटी या शहराच्या विकासासाठी आणले. आता करायचं काम आम्ही आणि यांनी बोर्ड लावायचे. आता गडकरी साहेबाला भेटलो मी, पंधरा कोटी रुपये आणले मी आणि बोर्ड यांनी भाजपने लावायचे. ही काय पद्धत आहे का राव? असं कधी झालं नाही. जसं ज्याचे आम्ही त्यांच्या कामाचा थोडीच बोर्ड लावतो कधी. रेल्वेचं काम आम्ही एवढं केलं असं आम्ही थोडीच म्हणतो, ते त्यांनीच केलं म्हणतो आम्ही. अशा पोरकट गोष्टी करू नये.